आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटची भागवत एकादशी. तर या या एकादशीला आपल्याला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचे आहे ही एक वस्तू. शंभर पिढ्यांचे पितृदोष दूर होईल, सर्व अडचणी संकटे दूर होतील. त्यासाठी आपल्याला आवर्जून ही एक वस्तू अर्पण करायची आहे. तर ती वस्तू कोणती आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे जे नवनवे व्हिडिओ मी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि कमेंटमध्ये जरूर श्री स्वामी समर्थ देखील लिहा. तर बघा, उद्या भागवत एकादशी आहे. तर आपल्या हिंदू धर्मात पिंपळाच्या झाडाला विशेष महत्त्व देण्यात आले आहे. पिंपळाच्या झाडाला भरपूर आयुष्य असते म्हणून याला अक्षय वृक्ष असे देखील म्हणतात. पिंपळाच्या वृक्षाला देववृक्ष देखील म्हटले जाते. पिंपळाचे झाड कधीही तोडू नये असं देखील म्हटलं जातं. पिंपळाचे झाडे ज्ञान आणि शांततेचे प्रतीक मानले जाते. पिंपळाच्या झाडाखाली बसले असताना गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली. त्या विशेष वृक्षाला बोधिवृक्ष म्हणून देखील ओळखले जाते. ज्ञानाचा वृक्ष म्हटले जाते. श्रीकृष्णाने देखील पिंपळाच्या झाडाखाली बसून जगाला गीतेचे ज्ञान दिले होते, म्हणून पिंपळाच्या झाडाला विशेष महत्त्व आहे. त्याचप्रमाणे असं देखील म्हटलं जातं की पिंपळाच्या मुळाशी भगवान विष्णूंचा देखील वास असतो, त्यामुळे देखील अनन्य महत्त्व दिलं जातं. असं देखील म्हटलं जातं की शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली देवी लक्ष्मी आणि विष्णूची वास्तव्य पिंपळाच्या झाडात असते. तर उद्या शनिवार आहे, त्यामुळं आपल्याला उद्या आवर्जून पिंपळाच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. दर शनिवारी पिंपळाच्या झाडामध्ये देवी लक्ष्मी आणि विष्णूंचे वास्तव पिंपळाच्या झाडात असते असं म्हटलं जातं. या झाडाच्या सावलीत उभे राहिलेल्या आपल्या सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. त्यामुळे प्रत्येक शनिवारी पिंपळाच्या झाडाची आपण पूजा केली पाहिजे. लक्ष्मी आणि विष्णूचा आशीर्वाद मिळतो. परम पुराणानुसार पद्मपुराणानुसार पिंपळाचे झाड हे साक्षात श्री हरिविष्णूंचे रूप असल्यामुळे या झाडाचे विशेष महत्त्व आहे. महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण पिंपळाच्या झाडाची पूजा करायला पाहिजे. असं म्हणतात की भ भगवंत महापुराणानुसार लक्ष्मीची एक बहीण सांगण्यात आली आहे. लक्ष्मीच्या या बहिणीचे नाव अलक्ष्मी आहे. अलक्ष्मी म्हणजेच दारिद्र्य किंवा गरिबी. समुद्रमंथनाच्या वेळी देवी लक्ष्मी समुद्रातून प्रकट झाली. देवी लक्ष्मी आणि श्री हरिविष्णूंच्या विवाहापूर्वी देवी लक्ष्मीने विष्णूंना सांगितले की जोपर्यंत माझी बहीण अलक्ष्मी लग्न होत नाही तोपर्यंत मी लग्न करू शकत नाही. त्यावेळी श्री हरिविष्णूंनी उल्लंकन नावाच्या ऋषीमुनीच्या अलक्ष्मीसोबत लग्न करण्याची विनंती केली. उल्लंकन ऋषी मुनीचे विष्णूंच्या विनंतीला मान देऊन अलक्ष्मीसोबत लग्न केले. लग्नानंतर काही दिवसानंतर उल्लंकन श्री ऋषींना दारिद्र्य किंवा गरिबी येते. उल्लंकन ऋषी समजावून सांगतात, आपले लग्न अलक्ष्मी झाल्याने आपल्यावर ही वेळ आली आहे. म्हणून एके दिवशी ऋषी अलक्ष्मीला घेऊन दूर वनात जातात. वनात गेल्यावर उल्लंघन ऋषी अलक्ष्मीला एका पिंपळाच्या झाडाखाली बसण्यास सांगतात आणि जोपर्यंत ती येत नाही तोपर्यंत इथून कुठेही न जाण्याची आज्ञा ते अलक्ष्मीला देतात. बरेच दिवस उलटतात, परंतु ऋषीमुनी अलक्ष्मीच्या नेण्यास येत नाही. एके दिवशी अलक्ष्मी पिंपळाच्या झाडाखाली देखील रडू असल्याने लक्ष्मी देवीच्या नजरेस पडले. ल अलक्ष्मीचे दुःख पाहून लक्ष्मी देवी आणि श्रीहरी विष्णू त्या ठिकाणी येऊन अलक्ष्मीचे सात्व सात्व करण्यात आणि तिला पिंपळाच्या झाडाखाली राहण्यास सांगितले होते. देवी लक्ष्मी अलक्ष्मीला वचन देते की दर शनिवारी लक्ष्मी तुला भेटायला येईल आणि व त्यामुळे शनिवारी ऐश्यपूज्य मानला जाईल आणि ते तुझी पूजा करतील. त्यामुळे ठिकाण अलक्ष्मी त्याच ठिकाणी लक्ष्मी निश्चित राहील. तर त्यासाठी आपण पिंपळाच्या झाडाची पूजा दर शनिवारी केली पाहिजे. तर उद्या आपल्याला पिंपळाच्या झाडाला लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला तिथे थोडंसं दूध आणि पाणी मिक्स करून पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. असं केल्याने सर्व अडचणी, संकटे, आपल्याला जे काही पितृदोष लागलेले आहे ते पितृदोष दूर होतील, दारिद्र्य देखील दूर होईल. शनिवारी आपल्या घरातील शनीची साडेसाती टाळण्यासाठी आणि शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी पिंपळाच्या झाडाची आपण पूजा करायला हवी. त्याचप्रमाणे महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी पिंपळाच्या झाडाची देखील आपण पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे कुंडलिकीत असलेले दोष दूर करण्यासाठी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. पद्मपुराणानुसार पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने आपले आयुष्य वाढते. पितृदोषातून मुक्ती मिळण्यासाठी पिंपळाच्या झाडाची आपण दररोज पूजा करावी. दर शनिवारी आपण जर पिंपळाच्या झाडाची पूजा करा केली तर दर शनिवारच्या झाडाला जल अर्पण करून दक्षिणा मारल्या प्रदक्षिणा मारल्याने देवी लक्ष्मी आशीर्वाद देते, तसेच धनासंबंधित समस्या दूर करते. त्यामुळे उद्या आवर्जून आपल्याला पिंपळाच्या झाडाला कच्चं दूध आणि पाणी मिक्स करून ते पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. धूप दीप अगरबत्ती लावायची आहे आणि आपल्याला अकरा प्रदक्षिणा मारायची आहे. असे केल्याने लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो, तसेच धनासंबंधित समस्या दूर होतात. पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी दररोज आपल्याला एक्केचाळीस दिवस तिळाच्या तेलाचा दिवा देखील आपल्याला पिंपळाच्या झाडाला लावायचा असतो. त्याचप्रमाणे आपल्याला शनीच्या पीडेपासून मुक्ती मिळण्यासाठी दर शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली एक अजून दिवा देखील लावला तरी आपले पितृदोष नाहीसे होतील. तर अशा प्रकारे उद्या आपल्याला पिंपळाच्या झाडाला दूध आणि कच्चं दूध आणि पाणी पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. भगवान विष्णू, माता लक्ष्मी शनिवारी पिंपळाच्या झाडामध्ये वास करत असतात, त्यामुळे आवर्जून आपल्याला पिंपळाच्या झाडाला उद्या ह्या वस्तू अर्पण करायच्या आहे. म्हणजे उद्या भागवत एकादशी देखील आहे, त्यामुळे आवर्जून आपल्याला पिंपळाच्या झाडाला ही वस्तू अर्पण करायला विसरायचं नाही. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद.